नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शनचा यूज करून मी कशा पद्धतीने तब्बल 10 लाख रुपये Manifest केले. तुम्हालाही कधी वाटलं होतं का की आपण एवढा पैसा मिळवू शकतो? नाही ना? मलाही असंच वाटायचं की हे फक्त फिल्ममध्ये शक्य आहे. पण जेव्हा मी the secret आणि the magic ही दोन पुस्तकं वाचली, त्यानंतर माझी विचारसरणी ही पूर्णपणे बदलली. मग मी ठरवलं की universe कडे आपण आपलं स्वप्न मागायचं. मी माझी Gratitude डायरी ही लिहायला सुरुवात केली आणि मी माझ्या जर्नलमध्ये मी 10 लाख रुपये कमवले असं लिहिलं. ही गोष्ट मी फक्त लिहिलीच नाही, तर रोज सकाळी उठल्यावर व्हिज्युअलायझेशनही केलं की माझ्या बँक खात्यामध्ये 10 लाख रुपये जमा आहेत आणि त्याबद्दल धन्यवाद. मी तो पैसा कशा पद्धतीने खर्च करणार आहे आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्ट करणार आहे हे सगळं मी व्हिज्युअलायझेशन केलं. आणि आश्चर्य काय, माझ्या खात्यात 10 लाख रुपये जमा झाले. पण फक्त विचार करून किंवा व्हिज्युअलायझेशन करून ही गोष्ट शक्य नाही, त्यासाठी काही action ही घ्यावे लागतात. तर इंटरनेटच्या माध्यमातून मी काही नवीन सोर्स हे उत्पन्न केले आणि त्यातूनही मला पैसा मिळू लागला. अशा पद्धतीने हळूहळू मी 10 लाख रुपये Manifest केले. मित्रांनो, ही गोष्ट जर मला शक्य आहे तर ती तुम्हालाही शक्य आहे. यासाठी फक्त आणि फक्त स्वतःवर आणि universe वर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. तुम्हालाही जर याबद्दल पूर्ण माहिती हवी असेल आणि माझ्यासोबत तुम्हालाही Manifestation जर करायचं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.